नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे आमच्या Cool shetkari YouTube चॅनलवरती. आज नमो PM सन्मान निधीचा पुढील हप्ता अर्थात PM सन्मान निधीचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 18 जानेवारी 2025 रोजी जमा केला जाणार आहे. गेल्या काही तासामध्ये व्हायरल करण्यात आलेली ही मोठी बातमी, या बातमीमध्ये खरंच काय सत्य आहे? 18 जानेवारी दिवशी हा हप्ता खरंच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे का? या संदर्भात ही बातमी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, देशभरातील सर्व शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपयाचा मानधन देणारी महत्त्वाची योजना म्हणजे प्रधानमंत्री सन्मान निधी योजना ही आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत 18 जानेवारीला गोरखपूर या ठिकाणी एका कार्यक्रमादरम्यान देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते हप्त्याचे वितरण केले जाणार अशा प्रकारची बातमी व्हायरल केली जात आहे. आणि अगदी चंद्रयानच्या स्पीडने ही बातमी प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत व्यवस्थित पोहोचली गेली आहे. या बातमीवर बरेच व्हिडिओ बनवले गेले आहेत. व्हॉट्सअप, यूट्यूब, फेसबुक व सोशल मीडियावर दाखवण्यात आलेली ही बातमी, या बातमीमुळे शेतकऱ्यांमध्ये वेगळे वातावरण निर्माण झालेले आहे. सर्व शेतकरी एकच प्रश्न विचारत आहेत, 18 तारखेला हप्ता येणार आहे का? तर खरंच 18 तारखेला हप्ता येणार नाही. कारण एकंदरीत पाहिले तर बऱ्याच ठिकाणी बऱ्याच राज्यात शेतकऱ्यांची KYC करण्याच्या संदर्भात, आधार लिंक करण्याच्या संदर्भात, शेतकऱ्यांच्या फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याच्या संदर्भात मोहीम सुरू आहे. याची शेवटची तारीख 20 जानेवारी 2025 आहे. राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांची फिजिकल व्हेरिफिकेशन होत आहे. याच्यासाठी गावोगावी शेतकऱ्यांची सिलेक्शन करून झालेली यादी देण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांचे फिजिकल व्हेरिफिकेशन आहे त्या शेतकऱ्यांना कागदपत्रे मागितली जात आहे आणि या सर्व प्रक्रिया आता सध्या सुरू आहेत. याचप्रमाणे आपण पाहिले तर दिल्ली येथे विधानसभा निवडणुका सुरू आहेत. या निवडणुका सुरू असताना या हप्त्याचे वितरण करण्यासाठी केंद्र शासनाला कुठेतरी निवडणूक अधिकाऱ्याची परवानगी घ्यावी लागणार आहे. आचारसंहितेचे उल्लंघन न होता या हप्त्याचे वितरण केले जाऊ शकते का, अशा प्रकारची तपासणी केली जाऊ शकते आणि या सर्व परवानग्या मिळाल्या तरच हा हप्ता या ठिकाणी वितरित होऊ शकतो. त्यासाठी वेळ शिल्लक राहिलेला नाही. गोरखपूरमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाच्या दरम्यान या हप्त्याचे वितरण करण्यात येणार असल्याबाबतची जी माहिती दिलेली आहे ती माहिती सरासर खोटी आहे. ही बातमी प्रसिद्ध करून शेतकऱ्यांची मानसिकता डवचण्यासाठी होती. एकंदरीत पाहिले तर PM शेतकरी सन्मान निधी हप्त्याची प्रतीक्षा शेतकरी पाहत आहेत, कारण हा कालावधी पूर्ण होण्याची तयारीत आहेत. हप्ता येणार या प्रतीक्षेत शेतकरी या योजनेची तारीख जाणून घेण्यासाठी शेतकरी भरपूर उत्सुक आहेत आणि याच बाबीचा योग्यपणे वापर करून काही समाजकंटक याच ठिकाणी शेतकऱ्यांची दिशाभूल करीत आहेत. तर मित्रांनो, PM किसान सन्मान निधीचा हप्ता येण्यासाठी दिल्ली विधानसभेच्या निवडणूक पार पडण्यासाठी वाट देखील पाहावी लागेल. मित्रांनो, आपण पाहिलं तर PM किसान सन्मान निधीची ऑफिशियल ट्विटर अकाउंट असेल किंवा ऑफिशियल वेबसाईट असतील, याच्यावरून अद्याप तरी PMच्या किसान निधी वितरणाची माहिती आलेली नाही आणि एखादी अशाच प्रकारची मंजुरी देण्यात आलेली असेल तर ऑफिशियल हँडलच्या माध्यमातून याच्या संदर्भात अपडेट दिले जाते. ते अपडेट आल्यानंतर आपण नक्की माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. सध्या जे काही शक्यता आहे या शक्यतेनुसार 15 फेब्रुवारीनंतर साधारणपणे 25 फेब्रुवारी पूर्वी या योजनेचा पुढील हप्त्याचे वितरण केले जाऊ शकते. या हप्त्याचे वितरण केले जात असताना राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी सन्मान निधीचा पुढील हप्त्याचे नियोजन केले जाऊ शकते. साधारणपणे बजेट पार पडल्यानंतर वितरण होईल अशा प्रकारची शक्यता आता तरी दिसत आहे. याच्या संदर्भात जे काही अपडेट असतील ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आता जे माहिती आपण पाहिलेली आहे ती बातमी खोटी आहे हे आपण जाणून घेतलो. धन्यवाद.